हाय, हॅलो, नमस्कार. मी रश्मी शेळके, Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, मस्त आनंदाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तुम्हाला बाहेर असं बाजूला साऊंड येईल, कारण आयंश बरोबर माझ्या इथे बरोबर खेळणीने खेळतोय, त्याच्यामुळे ते इग्नोर करा. आणि जो मागचा व्हिडिओ आला होता त्याला खूप खूप छान प्रतिसाद लोकांनी दिला, खूप छान पद्धतीने मला छान छान कमेंट्स केल्या. तर त्या तुमच्यासोबत शेअर पण करायच्या आहेत. आणि जे मुळात अचानक मला मंगळसूत्र का बदलावं लागलं आणि खरं म्हणजे मी म्हटली त्या वेगळा व्हिडिओ करून सांगेन, त्याचं कारण खूप वेगळं आहे. खूप मोठ्या संकटातून आम्ही म्हणजे खूप लाखो रुपये म्हणजे जवळपास लाख रुपयाच्या आसपासमध्ये माझं जे नुकसान झाली असे ना ती टळली माझी देवाच्या कृपेने. त्या दिवशी आम्ही गुरुवार होता आणि आम्ही फिरत होतो, गाडीला हवा वगैरे टाकली, म्हणजे ते टायरला हवा वगैरे टाकले. आणि त्याच्यानंतर आम्ही विचार केला होता की राऊंड वगैरे मारायला जाऊ, नंतर घरी येऊ आणि मग घरी येऊन झोप वगैरे असं झालं होतं. पण त्यावेळेला काय झालं, आम्ही राऊंड मारत असताना ना जे माझाच स्वतःचा हात माझ्या मंगळसूत्राला लागला तो, आणि मला कळलं नाही की ते मंगळसूत्र वाढलंय किंवा काय झालंय, माझं लक्षात नाही. आता आपण पटकन चढतो वगैरे तर ते असं ही ते जी ही असते ना कड असते, म्हणजे काय म्हणतात ती कडा असते, तर ती माझ्या हाताला लागली आणि माझं नेहमी अशी लागायची. तर ते त्यावेळेला पण लागली होती अशी धारधार वगैरे, पण ती पडेल म्हणजे त्यावेळेला ती वाढून अशी पडेल हे माझ्या लक्षात नाही आलं. आम्ही छान मस्त असं फिरतो वगैरे आहोत आणि लक्षात नाही आलं. आणि ते हेवी होतं, जे की माझं मंगळसूत्र होतं, माझ्या लग्नातलं होतं, खूप जुनं होतं. तर ते हेवी असल्यामुळे ना मला असं एक 2-3 मिनिटानंतर ना नेहमी अशी सवय असते ना आपल्या मंगळसूत्राकडे, म्हणजे नेहमी व्हिडिओमध्ये तुम्ही बघता मी असं असं करत असते वगैरे, तर ती सवय म्हणून मी हात लावला तर अचानक असं झालं की अरे मंगळसूत्र गेलं कुठे, काय झालं, अचानक एवढं कसं काय पडलं. 2 मिनिटापूर्वी तर माझं हाताला असं लागलं होतं, त्याची जी धार असते ती ती लागली होती आणि अचानक काय झालं वगैरे. मी दीपकला बोलली, मग गाडी वगैरे थांबवली आणि मी इकडे तिकडे बघायला लागलो वगैरे, मंगळसूत्र नाही आहे गळ्यामध्ये वगैरे, असं म्हणजे खूप अचानक ती गोष्ट झाली. तर नंतर मग आजूबाजूला आपण असं बघायला लागतो ना वगैरे, तर ते पण नाही. मग दीपक म्हणायला लागला की तुला कळत नाही का रे? म्हटली 2 मिनिटापूर्वी मला असं हाताला लागलं आणि ते नेहमीचंच असतं, कारण त्याला कडेला अशी थोडीशी धार होती, तर धार म्हणजेच डिझाईनची धार होती, ती नेहमी लागत होती. तर ती पडली, अचानक पडली. तर म्हटले अरे यार काय करावं काय करावं झालं, एकदम थोडंसं गोंधळायला, बेटा थांब असो, थोडंसं गोंधळायला वगैरे झालं.
लागलं.
पण मग नंतर मग खूप असं थोडंसं अस्वस्थ वगैरे झालो. पण नंतर मग अचानक ना माझं असं हे झालं, मला असं टोचल्यासारखं झालं. नंतर कळलं की माझं टॉपमध्येच ते अडकून पडलेलं आहे. तर असं एकदम हे झाल्याच्यानंतर मला कळलं की अरे हां. मग दीपकला म्हटले दीपक थांब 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 म्हणून थांब थांब, मग असं वगैरे टॉप वगैरे जे होतं ना ते झाडलं. शॉर्ट कुर्ती होती त्याच्यामुळे पटकन ते असं झाडून खाली पडलं. नशीब आमचा तो खूप मोठं नुकसान आमचं टळलं त्यावेळेला. बघू थांब.
आयांश तिकडे खेळ ना, तिकडे खेळ ना. तर ते शॉर्ट टॉप होतं म्हणून ते पटकन असं हे केल्याच्यानंतर ते खाल पडलं. जर माझ्या लक्षात आलं नसतं की मंगळसूत्र नाही आहे किंवा काय, मग आम्ही उतरता चढता कुठे पडलं असतं, कारण ते शॉर्ट टॉप टॉप होतं, अडकलं होतं म्हणून ठीक आहे, म्हणजे नाहीतर ते कधी घसरून खाल पडलं असतं तर ते कळलंच नसतं. त्यावेळेला ते कळलं. बोलतात ना, मेहनतीची गोष्ट जी असते ना ती रुपया पण आपल्याकडनं निसटत नाही. त्याच्यामुळे तेव्हा मला ते जाणवलं की ते आई-वडिलांनी एवढं मेहनत करून माझ्यासाठी केलं होतं, लग्नामध्ये केलं होतं. आई-वडिलांचे कधी कष्ट वाया जात नाही, म्हणजे जे आपले स्वतःचे कष्ट असतात ना कधीच वाया जात नाही, रुपया रुपया टिकून राहतो. आणि तो त्यावेळेला अनुभव आला की हा जर ते पडायचंच असतं किंवा ते हरवायचंच असतं तर ते हरवून ते कधीच पडून गेलं असतं. पण ते आम्ही एवढे फिरतोय, उठली मी इकडे तिकडे शोधाशोध करते, इकडे हात लावला वगैरे, तसं काही नाही. मग ते पडलं आणि त्याची कड तुटली होती, कडा जी असते ना ती तुटली, म्हणून तो जो फासा होता ना तो खाली हे झाला आणि अडकला, आणि हेवी असल्यामुळे ते अडकून बसलं. ते एक होतं. आणि मग आता म्हटली काय करायचं, कारण माझ्याकडे मंगळसूत्र दोन होती मंगळसूत्र, एक जे छोटं होतं माझं डायमंडचं होतं, तेही माझं सोन्याचं, तर ते सुद्धा लूज झालं होतं. बरीच वर्ष झाली होती त्याला, मला 2016ला माझं लग्न झालं तेव्हापासून घेतलेलं. आणि तर ती रोज वापरून वापरून त्याच्या बोलतात ना जे हे असतात ना सर असतात ना, तर ते लूज झाले होते म्हणून मी ठेवून दिलं होतं. म्हणून मी माझं जे लग्नातलं मी नव्हतं म्हणजे हेवी आई वडिलांनी घातलेलं ते मी आता सतत एक वर्ष घालत होती, ते सुद्धा वापरून वापरून वगैरे ना त्याच्या ज्या काळे मणी वगैरे असतात ना ते सुद्धा ते असं लूज झालं होतं, तर ते लागत होतं. कधीतरी करेन करेन. माझं ते जे मंगळसूत्र मला चेंज करायचं असं कधीच माझा प्लॅन ठरला नव्हता, बट तर ते मंगळसूत्र असं कधी आमचं प्लॅन नव्हतं की आम्ही चेंज करू म्हणून. पण ते बोलतात ना देवाचं एक तो वेळ आला की आता बदला म्हणून, ते असं अचानक वगैरे ट्रेननी प्रवास करत असते त्याच्यामुळे ते अचानक वगैरे पडू शकतं. त्या निदर्शन म्हणजे त्या ह्याच्याने मग आम्हाला जाऊन ते चेंज करावं लागलं. मग ते आम्ही एक्सचेंज केलं आणि हे नवीन घेतलं, कारण घरामध्ये ते पडीक वस्तू आता ते खर्च करण्यापेक्षा म्हटली जी गोष्ट होती तर ती आम्ही एक्सचेंज करून घेतली. आणि हे छानपैकी असं मंगळसूत्र आम्ही करून घेतले. मला वाट्यांचंच खूप आवडतं, मला वाटी वगैरे खूप आवडतात. हे तर म्हटली रेग्युलर आहे, रेग्युलर म्हणजे हेवीच आहे, रेग्युलर आहे. आणि ते आम्ही दोन्ही एक्सचेंज करून घेतली, नाहीतर आमचं जवळपास 1 लाखाच्या आसपासचं आमचं नुकसान झालं होतं, प्रचंड नुकसान झालं होतं. जे माझ्या आईने माझ्या लग्नात वापरलं होतं, मला दिलं होतं ते म्हणजे मला घातलं होतं आईवडिलांकडनं जे आपलं मंगळसूत्र असतं तर ते होतं. मग ते एक्सचेंज करूनच आम्ही घेतली दोन्ही मंगळसूत्र. एक होतं ते माझ्या भावानी मला लग्नाचं गिफ्ट म्हणून दिलं होतं त्यावेळेला, म्हणजे लग्नाच्याच टायमाला दिलं होतं. आणि ते आईने, तर हे ते दोन्ही करून आम्ही हे एकत्र करून घेतलं. आम्ही याच्यामध्ये 1 रुपयाही टाकला नाही आहे. जे काय आहे ते माझ्या आईवडिलांकडनं जे मिळालं त्याचंच आम्ही एक्सचेंज करून घेतलं आहे. ती डिझाईन 2010ला केली होती. मला एक कमेंटसुद्धा आली होती काही तू तू मंगळसूत्र 2010ला बोलली होतीस केलेलंस आणि तुझ्या लग्नाला मग 15 वर्ष झाली का? नाही, माझं लग्न 2016ला झालं आणि माझं ते मंगळसूत्र 2010ला बनवलं होतं. माझी नुकतीच 12वी झाली होती तेव्हा. तर तेव्हा अशी मेंटॅलिटी होती की 12वी झालं तर मुलीचं लग्न वगैरे म्हणजे स्थळ वगैरे आलं तर करून टाक, म्हणजे करायचं. त्या इंटेन्शननी ते मंगळसूत्र बनवलं. अशा बऱ्याच साऱ्या गोष्टी त्यावेळेला घडल्या. तर पण बोलतात ना, वेळ येते तेव्हाच सगळ्या गोष्टी होत असतात. त्याच्यामुळे माझं त्यावेळेला लग्न नाही झालं आणि नंतर 2016ला झालं, 5 वर्ष 4 वर्षांनी झालं माझं, नाही हां 5 वर्षांनी झालं. तर तेव्हाचं ते मंगळसूत्र म्हणून ते फार जुनं, म्हणजे त्यावेळेच्या डिझाईनचं ते पट्ट्या वगैरे जाड्या वगैरे सगळ्या होत्या. तर ते मला चेंज करायचं होतं. रेग्युलर मी ट्रेननी प्रवास करत असते, त्याच्यामुळे मग ते थोडीशी भीतीदायक असतं, म्हणून माझा हात असा नेहमी असतो. सो आत्ता मी हे मंगळसूत्र छान असं बनवलं आहे. दीपकला पण आवडलं, मलासुद्धा आवडलं, बघू शकता. आता मी काढून तुम्हाला दाखवणार नाही, कधी असं जर वाटलं तर मग मी हे करेन. छान वाटलं मला हे खूप असं मस्त. मला असं चैनीमध्येच घ्यायचं होतं आणि वाट्या वाट्या घ्यायच्या होत्या त्याच्यामुळे. सो असं माझं मंगळसूत्र केलेलं आहे मी. त्यामुळे आम्ही एक रुपया वगैरे टाकलं नाही. जे काही आहे ते आईवडिलांनी जे केलं त्याच्यामध्येच आम्ही एक्सचेंज केलेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही त्याच्यामध्ये अजून टाकू किंवा कमी करू ह्यातलाही भाग नाही. आईवडिलांनी ज्या पद्धतीने दिलं होतं ते त्याचंच आम्ही फक्त चेंज केले. तेही केलं नसतं, कारण मी माझा मंगळसूत्राचा व्हिडिओ हे केला होता ना, तर तेव्हा मी बोलली होती की चेंज नाही मला करायचं.
हा, काय करते?
सोना थांब ना बुबू, थांब.
काय?
तर चेंज नाही करणार म्हणून तर ते आम्हाला आत्ता करावं लागलं. जवळपास 9.5 वर्षानंतर मला चेंज करावं लागलं. ते मला माझं मंगळसूत्र फंक्शनला वगैरे घालते ना, तर ते खूप सुंदर वाटायचं. जसं आपण आपले दागिने वगैरे घालतो ना, तेव्हा ते खूप छान दिसून यायचं. पण आता हे पण खूप ट्रेंडिंगला आहेत, असे खूप छान डिझाईन्स वगैरे आहेत. आणि हे मला एक जवळपास 1.25 लाखाच्या आसपास हे मंगळसूत्र पडलेलं आहे. यात मी एकही रुपया टाकला नाही. जे काही ते आहे ते आई वडिलांनी माझ्या केलेलं आहे. त्याच्यामुळे आई वडिलांचं आणि माझ्या भावाचं तर तेच केलं. मी एक रुपयासुद्धा याच्यामध्ये टाकला नाही आहे. सो हे आता शेवटपर्यंत असणार आहे. आता बघू, असं नाही आहे की कालांतराने तर ते पण माझं होतं की मी ठेवेन ठेवेन वगैरे, कधीही करणार नाही. पण आता वेळ आली की ते चेंज करायचं आणि त्याच्यामध्ये दुसरं हे करायचं असं आलं होतं, म्हणून मग मी ते चेंज केलं, नाही तर मी केलं नसतं. असो, आता हे तुम्ही बघताय छान ना. ही जर तुम्हाला कोणाला डिझाईन बघायची असेल ना, तर मी त्याचा सेपरेट असा फोटो वगैरे दाखवेन कधीतरी पुढच्या ह्याच्यामध्ये. आणि आता मला जायचं आहे दुसऱ्या ठिकाणी आणि आज संडे असल्यामुळे मग लास्ट टाईमसुद्धा मी म्हणाली होती की मला जीवनविद्येच्या इथे जायचं आहे, तर तिथेसुद्धा जायचं आहे. तो पहिल्यांदा जायचं आहे आणि अंशलासुद्धा रेडी केलं, तुम्हाला व्हिडिओ करू देत नाही आहे असो. पण बोलतात ना, मस्त असं छान झालं आहे. मला सगळेजण ऑफिसमध्ये म्हणतात छान बनवलं आहेस वगैरे. तुम्हाला डिझाईन हवी हवी असेल तर मी नक्की देईन. चला व्हिडिओ इथेच थांबवते. I hope तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, भरपूर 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 शेअर करा. तुम्हाला आवडतील का माझे? मी अजूनपर्यंत मेकअप वगैरे शिकली नाही, मला मेकअपचं काही येत नाही, पण मी प्रयत्न करेन. जर तुम्हाला वाटत असेल की मी माझ्या बोलतात ना रॉपासून, म्हणजे मला काहीच येत नाही मेकअपचं आणि मी शिकावं, तुमच्यासोबत ते शेअर करावं असं वाटत असेल तर नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा.
मम्मा, तिने पाय केले.
मी प्रयत्न करीन ते तुमच्यासोबत नक्की शेअर करण्याचा. चला, व्हिडिओ इथपर्यंत होता.
मम्मा,
प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब करा.
मम्मा, मला पाय केले.
पुन्हा भेटू छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, आनंदी राहा, आईवडिलांना अजिबात दुखावू नका.
मम्मा, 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 पाय केले.
तुम्हाला जे हवं ते करा. बाय. काय बोल? हो, नाही करायचा. चला आयुष, तुला सांगतोय ना, बाय.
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 Bye bye.
Bye. चलो बाय.